चोपडा तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेकडो हेक्टरचे नुकसान. सायंकाळ दैनिक एकता प्रतिनिधी समाधान कोळी.
ज्याला नसेल त्याचं करा आणि ज्याचा आहे त्यालाही व्यवस्थित करा, शंभर टक्के करा. आता जे तुमच्या अधिकाऱ्यांना सा- समाधान पाटील, तुम्ही यांना समजा ऑनलाईनला जर त्यांच्या कंप्लेंट नाही झाल्या तर ऑफलाईन कंप्लेंट घ्या यांच्या. तुम्ही त्यांना नंतर विमा देत नाही तर.
नाही सर, करतो ना तसं पूर्ण. त्यांचा ऑफलाईन कोण असेल ना तर आमच्या प्रतिनिधीपासून.
हो, तुमचा प्रतिनिधी तुमचा प्रतिनिधी सांगतोय की मला ऑफलाईन नाही सांगितलंय म्हणून.
नाही ना, मग ते ऑफलाईन ते हे करून देतील ना, ऑनलाईन करून देतील ना.
ऑनलाईन हे बघा समाधान पाटील, सर्वांचं ऑनलाईन नाही झालं. तुमच्या साईडला कधी प्रॉब्लेम आला, ती स्लो डाऊन झाली, रजिस्टर नाही झालं तर जबाबदारी कोण घेईल? हा, आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर हे झालंय तर सर्व शेतकरी एकाच वेळेला तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात पॉसिबल आहे का?
चालेल चालेल सर, घेऊन करून घेतो.
ते करायला तुमच्या सर्व लोकांना सांगा तुम्ही. तर असं नाही को व्हायला की बा ऑफलाईन झालं नाही, ऑनलाईन झालं नाही, मग ऑफलाईन पण झालं नाही, आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं कामा नाही बरं.
चालेल चालेल. ते कृषी ऑफिसला का पी- आमच्या पी एफ सी ऑफिसला देत असतील ना, आम्ही तिथे पोहोचून करून घेतो.
तुमचे कृषी अधि हे बघा, ते कृषी अधिकारी पण आहे, प्रांत साहेब पण आहेत, तहसीलदार पण साहेब पण आहेत, सर्व माझ्या बरोबर आहे. तुम्ही तुमच्या संबंधित अधिकाऱ्यांना खाली इन्स्ट्रक्शन द्या, तुमच्या त्या खाली जे एजंट आहे त्यांना, की जर ऑनलाईन नाही झालं तर त्यांच्या ऑफलाईन मध्ये तुम्ही घेऊन ठेवा म्हणून. हा? हा, सर्वांना सांगा समाधान पाटील.
हो हो चालेल.